म्हणजे एक दिवस समाजासाठी आपल्याला द्यायचा आहे. असं नाहीतरी आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाला पाहुण्या रावळ्याकडे जातच असतो. एक दिवस आपल्या समाजासाठी आपण प्रत्येकानं दिला पाहिजे, ही विनंती आपल्याला करतोय. निश्चितपणे आपण सातारा पोत्रा असेल किंवा या कुंभारे असेल किंवा या पंचक्रोशीतले सगळे चांदणी असेल किंवा आजूबाजूचे जे गाव आहेत अजून मुर्शदपूर असेल किंवा काय जे तुमच्या आजूबाजूचे जे गाव आहेत, खडकी असेल किंवा अंधापुरी असेल किंवा जे अजून पलीकडले जे सावरगाव असेल, इकडले जे अजून जे गाव आहेत ते सगळे चांदणे असेल किंवा चांदेगाव असेल, हे सगळ्या गावांनी आपण आणि बालाघाटावरून प्रचंड संख्येने जायचं आहे आपल्याला तिथं. सगळ्या जिल्ह्यातली लोकं आल्यानंतर तिथं बालाघाटावरून सगळ्यात जास्त लोकं आले आहेत हे दिसलं पाहिजे दादांना आणि बादावरती आपलं सगळ्यात जास्त प्रेम आहे हे दाखवून देण्याची ही आपल्याला संधी आहे. त्यामुळं आपण निश्चित तिथं ताकदीने यान ही अपेक्षा व्यक्त करतो. उशीर खूप झाला आहे, त्यामुळे आणखी पुढं आम्हाला शिरूरला कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर आंतरवलीला जायचं आहे आणि परत संध्याकाळी याच भागात आपल्या दौरा आहे. त्या.